तर हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण कारल्याची रेसिपी बघू बघणार आहोत का म्हणजे भरलेले कारल्याची भाजी बघणार आहोत. आणि मी ज्या पद्धतीने सांगते जर तुम्ही त्या पद्धतीने केली तर कारले आहेत ना बिलकुल कडू होणार नाही याची गॅरंटी मी देते. तर पहिल्यांदा मी मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे, खोबऱ्याचं किस आणि थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आणि ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये तशा प्रकारे ते कूट काढून घ्यायचं, म्हणजे जे आपण मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेतलेलं आहे ते काढून घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लाल तिखट मी बस एवढंच टाकलेलं आहे. आणि मग ते मसाला आपण जसं वांग्यामध्ये भरतो तसं भरायचं आणि भरून झाल्यानंतर मग मी इकडं कढई गरम व्हायला ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं कारण मला जास्त तेलकट भाजी नको आहे. मग त्याच्यामध्ये मी लसूण आणि लसूण प्लीज कोणी वाटून टाकू नका कारल्याच्या भाजीमध्ये, तो अक म्हणजे तशाच पाकळ्या टाका अख्ख्या, कारण त्याने जो फ्लेवर येतो ना तो खूप छान असतो फ्लेवर. आणि त्या लसूणानेच खरी जास्त मजा असते. आणि त्यात काय काय मी महत्त्वाचे साहित्य टाकणार आहे ते पण तुम्ही बघा. तर मी तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि नंतर मग मी जे कारले भरून घेतले होते मसाला ते डायरेक्ट मी तेलामध्ये टाकलेले आहे. त्यात कुठलाही मसाला न टाकता तेल तेलामध्ये डायरेक्ट मी कारले टाकलेले आहे. त्याला दो पाच मिनिट फ्राय होऊ दिलेत आणि मग नंतर मी त्यामध्ये जे उरलेलं कूट होतं मसा मसाल्याचं तर ते मसाला उरलेला जो आहे तो टाकलेला आहे मी त्यात. आणि याच्यामध्ये कोणी म्हणजे प्रत्येकाने गरम पाणीच टाका, असं थंड पाणी वगैरे टाकू नका, कारण मग एवढं काही चांगलं नाही लागणार ते. मग याच्यामध्ये मी काळं तिखट टाकलं आहे, हळद आणि मीठ टाकलेलं आहे, ते व्यवस्थित हलवून घ्या आणि मग गरम पाणी ॲड करा त्याच्यात. हे बघा मी गरम पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही गरमच पाणी ॲड करा, थंड पाणी बिलकुल टाकू नका. म्हणजे गरम पाणी टाकल्यानंतर जो जो कारला आहे ना ते लवकर पण शिजेल आणि भाजीला पण एक वेगळा टेस्ट येईल. आणि थंड पाण्यामुळे तो येणार नाही, पण गरम पाण्यामुळे तो खूप छान टेस्ट येईल, तरीही येईल आणि खूप छान लागेल भाजी. आणि मग मी त्यामध्ये गूळ टाकलेला आहे थोडासा, एकदम थोडासा. आणि जे मी मेन साहित्य म्हणत होते तो हा आहे पदार्थ, चिंचेचा पाणी. म्हणजे मी चिंच भिजत घातली होती आणि त्याचं पाणी जे आहे ना त्यामध्ये भाजीमध्ये मी टाकत आहे शिजत आल्यानंतर, कारण याच्याने आंबट गोड अशी चव येते आणि म्हणजे भा थोडं पण कारलं कडू होत नाही. असं वाटतं की आपण वांग्याचीच भाजी खातो, एवढी छान होते. पण थोडीशी टेस्ट वेगळी असते त्याची आणि खूप छान टेस्ट याची येते याची, तुम्ही नक्की ट्राय करा. भाजीसोबत खायला गरमागरम भाकरी केली मी तर काय फुग जेवढी मी फुगते ना त्याच्यापेक्षा माझी भाकरी फुगते. मग भाकरी वगैरे केल्या आणि बघितलं तर मला एक नवीन आपल्या व्हिडिओसाठी रेसिपी शूट करायची होती. आणि मी डीमार्टमधून माझं किराणा भरताना जे मी पिझ्झा बेस आणि बर्गरचे बन आणले होते ते मी काढायला गेले डब्यामधून आणि बघितले तर काय ते पूर्णपणे खराब झाले होते, बुरशी आली होती त्याच्यावरती. तुम्हाला दिसत असेल किती वाईट वाईट बुरशी आली त्याच्यावरती. आणि एवढं वाईट वाटत होतं ना की असं वाटत होतं की चला आपण याची रेसिपी बनवून टाकूया वे आपल्या चॅनलला. पण मन म्हणजे माझं सकाळी सकाळी ना मूडच ऑफ झाला. खरं तर मला व्हिडिओज टाकायची इच्छा नव्हती. बघा ना किती प्रमाणात ते खराब झाले आणि खूप वाईट वाटत होतं. ठीक आहे जाऊ दे चल.